तर पुढची बातमी सोलापूरमधून. सोलापूरमध्ये दर्शन करून पुन्हा घरी येत असताना, परतत असताना एका जोडप्यावर गोळीबार झालेला आहे. पूर्व वैमनस्यातून हा हल्ला झाल्याची माहिती समोर येते. तसंच गोळीबार करून हा आरोपी फरार झाला. मोहोळ तालुक्यातील येवती रोपळे रस्त्यावर पूर्व वैमनस्यातून एका जोडप्यावर गोळीबार करण्यात आलेला आहे आणि त्यांना जीवे ठार करण्यात आलेला आहे. तसंच हा प्रकार मंगळवारी दुपारी 12च्या सुमारास घडला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शिवाजी कुंडलिक जाधव आणि त्यांची पत्नी सुरेखा या दोघे पंढरपूर इथून देवदर्शन करून घरी परतत होते आणि यावेळी येवती रोपळे रस्त्यावर निर्जन ठिकाणी दशरथ जाधव याने त्यांच्यावर 4 राऊंड फायर केले आणि यामध्ये शिवाजी जाधव हे किरकोळरित्या जखमी झालेले आहेत. तर सुरेखा यांना गंभीर दुखापत मात्र झालेली आहे. या दोघांवर सुद्धा उपचार सुरू आहेत. आपण पाहतोय जाधव दाम्पत्यावर गोळीबार झाला होता. पंढरपूरच्या विठुरायाचं दर्शन घेऊन ते परत येत होते आणि परत येत असताना रोपळे इथं त्यांच्यावर गोळीबार झाला. दरम्यान या जोडप्याला उपचारांसाठी पंढरपूरच्या दवाखान्यात दाखल करण्यात आलेला आहे. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी आणि अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांनी या जोडप्याची भेट घेतली आणि गोळीबार झालेल्या ठिकाणावरून सुद्धा 2 जिवंत काडतुसं जप्त करण्यात आली आहेत. रवी ढोबळे आमचे प्रतिनिधी आमच्या सोबत आहेत. रवी, काय काय अधिक माहिती आहे या संदर्भात आणि मुळात हल्लेखोराची काही माहिती मिळते का?
स्नेहा, निश्चितच पूर्ववैमनस्यातून हा हल्ला झालेला आहे. पती पत्नी जे आहेत ते पंढरपुराला देवदर्शनासाठी गेलते आणि परत गावी येत असताना दशरथ केरू गायकवाड याच्यासोबत अगोदर काही वाद झाले होते. त्यांनी रोपळे आणि युवती रस्त्यावरती निर्जन स्थळी जे आहे ते बंदुकीचे 4 राऊंड करून यांच्यावर गोळीबार केला. यामध्ये जे आहेत शिवाजी जाधव जे आहेत ते किरकोळ जखमी झाले आहेत, तर त्यांची पत्नी सुरेखा जाधव ह्या गंभीर दुखापतीत जखमी झाले. हल्लेखोर हा घटनास्थळावरून पसार झालेला आहे. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी घटनास्थळी भेट दिली आणि त्याच्या मागे 2 पथके जे आहेत पोलिसांचे ते रवाना झाले असं पोलिसांनी सांगितलंय.
नक्कीच, धन्यवाद रवी या सगळ्या माहितीबद्दल. तर आपण पाहतोय पूर्व वैमनस्यातून एका जोडप्यावर हल्ला झाला होता. सोलापूरची ही घटना आहे आणि येवती रोपळे या रस्त्यावर हा हल्ला झाला होता. हल्लेखोराचा शोध सध्या पोलीस घेत आहेत. आपण पाहतोय हा हल्ला झालेला आहे.